Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. शहरातील जुनी बाजारपेठ असलेल्या बारुदनगर नाल्यावर शेकडो वर्षांपूर्वीचे महाळू आणि पिंपळाच्या झाडाच्या फांद्या तुटून विद्युत तारेवर पडल्यामुळे या भागातील विद्युत प्रवाह खंडित झाला असून हे झाड पडल्यामुळे 3 दुचाकींचे नुकसान झाले आहे. या ठिकाणच्या दुकानांचे बोर्ड या फांद्यांमुळे तुटले असून नागरिकांना जाण्या येण्यासाठीचा रस्ता देखील बंद झाल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे.
सगळ्यात समाधानाची गोष्ट ही आहे की रस्त्यावर किंवा घरात कुणालाच अनपेक्षितपणे कोणताही धोका झाला नाही, हानी झालेली नाही आहे जीविताची, ही सगळ्यात समाधानाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, इथे आतल्या बाजूने तुम्ही प्रत्यक्ष पाहून घ्या, खूप झाडं आहेत आणि तेही असेच जीर्ण आहेत. त्यातला <clears throat> सुरक्षित भाग तेवढा शिल्लक ठेवून बाकीचं तरी निदान काढून टाकावं की जेणे भविष्यात पुन्हा कोणताही धोका येणार नाही. आणि हा जो खांब या ठिकाणी पडलाय हा कधी काळी लावलेला असेल, परंतु आज पुन्हा इथे समोरच्या बिल्डिंग झालेल्या आहेत, वेगवेगळ्या घरं झालेले आहेत, त्याच्यावर खूप मोठे कनेक्शन्स असतात. तर सुरक्षित जागी हा खांब हलवावा, जेणेकरून सगळ्याच रहिवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होणार नाही. धन्यवाद.
सकाळी साधारणतः 7 वाजून 9 मिनिटांनी म्हणजे 7:10ला आम्हाला कॉल आला की इथे बारुदगरमध्ये पोलीस स्टेशन आपलं सिटी चौक PSI Shirke साहेबांनी आम्हाला कॉल दिला कंट्रोल रूमला 7 वाजून 10 मिनिटांनी की इथे बारुदगर नाल्याजवळ एका इलेक्ट्रिक पोलवर एक जे जुनं झाड आहे, मोरक्याचं कशाचं आहे, हां, त्याचं झाड आहे, तर ते झाड इलेक्ट्रिक पोलवर पडलं आहे आणि त्याच्या बाजूला घरं आहेत, लोकं राहतात, रेसिडेन्शियल एरिया आहे आणि काही घराचा भाग थोडासा त्यांचा वरचा स्लॅबचा भाग थोडं बाजूचं जे कंपाऊंड वॉल आहे ते सुद्धा थोडी ढासळली आहे त्याच्यामुळे. आणि जवळपास जुनं झाड असल्यामुळे त्याचा थोडासा फांदीचा भाग कमकुवत झाल्याने एक मोठा फांदीचा भाग खाली पडला आणि त्याच्यामुळे इलेक्ट्रिक पोलचं नुकसान झाल्यामुळे इथलचं लाईट सप्लाय पण बंद करावा लागला. आणि इथे आल्यानंतर आम्ही आपले इलेक्ट्रिक कटर आणि चेन कटर याच्या सहाय्याने आम्ही ते झाड कट करून ते झाड रस्त्याच्या बाजूला करून रस्ता मोकळा केलेला आहे.
माझं नाव सुहास रामचंद्र व्यवहारे, घर नंबर 3164, बारूदगर नाला, बर्फवाल्याच्या समोर माझं घर आहे. हे आम्ही नवरा बायको आमच्या रूममध्ये झोपलेले असताना सकाळी 6च्या सुमारास गडगड गडगड आवाज आला. गडगड आवाज आल्यानंतर बाहेर पाहिलं आम्ही तर आमच्या शेजारच्या झाडाची फांदी आमच्या गॅलरीवर पडली. आमचंही नुकसान झालं, आमच्या गाडीचंही नुकसान झालं आणि आमचा जीव वाचला.
किती गाड्यांचं यामध्ये नुकसान झालं आणि
दोन गाड्यांचं नुकसान झालं. आणि त्याच्यानंतर या सर्व या गच्चीवरचे सगळे झाडं मेहरबानी करून महापालिकेने काढून टाकावे. आमच्या जीवाला कधी धोका होऊ शकतो.
काय सांगाल, कशी घटना घडली?
घटना आधीच किती वाजता पडलं असेल झाड?
6 वाजता.
6 वाजता सकाळी झाड पडलं होतं. तर फायर ब्रिगेडला 7 वाजून 9 मिनिटांनी कंट्रोल रूममध्ये कॉल आला होता का बारूद नाला इथे झाड पडलेलं आहे. PSI Shirke साहेबांनी कॉल केला होता. तर आम्ही लगेच तात्काळ इथं घटनास्थळी हजर होऊन पाहणी करून लगेच
कारवाई केली.
कटर मशीननी कुऱ्हाडीनी झाडाची तोड करून तोपर्यंत झाडाखाली दोन गाड्या वगैरे अटकल्या होत्या, त्या काढल्या प्रथम, टू व्हीलर दोन. आणि घराच्या समोर पडलं होतं, ते घरांच्या समोर पडलं होतं, ते त्या लोकांना जरशी आतल्या आत थांबायला सांगितलं. झाड जवळजवळ
120.
हा 20-25 फुट से ऊपर ऊपर से फांटी गिर गई थी.
20, हा.
हाँ, वो थोड़ा सा घर के सामने का थोड़ा शटर ये कोर्ट का थोड़ा भाग गिर गया. बस अभी काम पूरा कर दिया है सब झाड़. हाँ, इलेक्ट्रिक, हाँ, इलेक्ट्रिक वायर के ऊपर गिरा था पूरा वो, इसलिए वो पावर भी बंद हो गई थी.
काय नाव आपलं?